रामकृष्ण हरी. श्रोते हो, श्री गणेश पुराण यामध्ये आपला उपासना खंड चालू आहे. तर आपण कालच्या अध्यायामध्ये ऐकले आहे की व्यास ऋषी गणेश पुराण लिहू लागले आणि गणेश पुराण लिहित असताना त्यांना काहीही आठवेना, बुद्धी भ्रमित झाली. आता आपली ही अवस्था कशामुळे झाली ही त्यांनी ब्रह्मदेवाला विचारले. त्यानंतर ब्रह्मदेव म्हणाले, अरे तू श्री गणेशाचे स्मरण नाही केले. तू नुसते श्री गणेशाचेच नाही तर तू कुठल्याही देवतेचे स्मरण नाही केले. गणेश म्हणजे निर्विघ्न कार्य पार पाडणारी देवता आहे आणि त्याचेच तू स्मरण नाही केलेस तर तुझे कार्य सिद्धीस कसे जाईल? तर आता आपण आजच्या अध्यायात श्री गणेशाचे ओंकार स्वरूपत्व आणि व्यापकत्व हे आपण पाहूया. सूत पुढे सांगू लागले, ब्रह्मदेवाकडून एकाक्षर मंत्राचा उपदेश व त्याची फलश्रुती याचे ज्ञान प्राप्त झाल्याने व्यासांना अत्यानंद झाला. गणेश संबंधाने अधिक जाणून घेण्याची त्यांची उत्कंठा वाढली व त्यांनी ब्रह्मदेवाकडे आपला विचार प्रगट करताच ब्रह्मदेव म्हणाले, तुझ्यासारख्या श्रद्धावान शिष्यास रहस्य सांगण्यास मला आनंदच वाटेल. मुनी, सकल कार्याच्या प्रारंभी ओंकार स्वरूप गणपतीने पूजन केले असता विघ्ने नाहीसे होतात. म्हणून समस्त देव आणि दानव आणि गंधर्व, यक्ष, किन्नरही त्यांचीच पूजा करतात व तोच गजानन यापूर्वी मंत्राने कोणास प्रसन्न झाला आहे ते ऐक. प्रलयकाली प्रचंड झंझावताने पर्वत उडून जातात, 12 पर्वत एकदम तळपतात व त्यामुळे सर्व पाणी आटून जाते व सर्व पृथ्वी अग्नीचे भक्ष्य होते. त्यानंतर संवर्तक मेघ प्रचंड जलवर्षाव करून सर्व चराचर जलामय करतात व मुसळधार पावसाच्या वर्षावामुळे पंचमहाभूताचा क्षोभ होऊन सृष्टीचा नाश होतो. तेव्हा अनुरूपाने अचिंत्य स्थायी राहतो व या स्थितीत अनंत काळ व सर्व विश्व अंधकारमय होऊन जाते. तदनंतर ओंकार स्वरूप नाद ब्रह्म मायायुक्त होऊन सृष्टी पुनरुपी आकारास येते. ओंकार स्वरूप परब्रह्म तोच गणेश होय. त्यापासून पुढे त्रिगुणांची व हरिहरांची ब्रह्मादिकांची उत्पत्ती होते. प्रलय कालानंतर सृष्टी आणि देवताची उत्पत्ती कशी झाली? हे जग खरे असले तरी आपण कोण, आपले काय कर्तव्य आहे हे त्यांना समजले नाही. आपल्या निर्मात्यास शोधण्यासाठी त्यांनी पृथ्वीवरील 21 स्वर्ग व सप्त पाताळात शोध घेतला. सहस्त्र वर्षे उग्र तपश्चर्या केली, पण तरीही त्यांना जनकाचा शोध लागला नाही. त्यांनी पुन्हा सर्वत्र शोध घेतला आणि पुन्हा तीव्रतेने तपश्चर्येस प्रारंभ केला. काही कालावधीनंतर आकाशात अपूर्व आणि अवर्णनीय असे तेज घसरले. त्या तेजाने त्यांचे डोळे दिपले. त्याचा थांग लावण्यासही ते खूप भटकले व अवर्णनीय अशा त्या तेजाचे आदी अंत स्वरूप त्यांच्या लक्षात येईना. ते थकले व त्यांची अवस्था पाहून श्री गणेशास त्यांची दया आली आणि आपले मनोहर रूप घेऊन ते त्यांच्या सन्मुख प्रकट झाले. त्यांच्या पदनखांच्या आरक्तावरणापुढे कमळेही लाजली व रक्त अंगकांती व सायंतनीच्या सूर्यबिंबापेक्षा मनोहर वाटत होती. कटी स्त्रीच्या पीतरंगासमोर सोन्याचा मेरू पर्वतही फिका पाडावा. चार हाती खड्ग, घेर, धनुष्य आणि शक्ती ही आयुधे विराजमान झाली होती. हत्तीच्या शुंडे समान सरळ नाक असलेल्या त्याच्या मुखमंडलाची प्रभा पौर्णिमेच्या चंद्रापेक्षाही आकर्षक दिसत होती. लांबलचक सोंडेच्या पुढे आलेला त्याचा एक दात वराहाच्या दाढेखाली मागे सारेल असाच होता. ऐरावतासारखा ऐरावतासारखा 8 दिग्गजांना धडकी भरेल अशी त्याची सोंड होती. मस्तकावरील मुकुटाची तेज दीप्ती कोटीच्या कोटी सूर्याला लाजवेल अशी होती. त्याच्या अंगावरील झळकणाऱ्या वस्त्रांची समस्त तारकांचे तेज धारण केले होते. असे अत्यंत विशाल, महातेजस्वी व मनोहरी रूप पाहिल्यावर तिन्ही देवांनी सुद्धा आदरयुक्त वचनांनी त्याची अपरंपार स्तुती केली. त्यांच्या स्तवन श्रवणाने तृप्त झालेला प्रसन्न वदन श्री गणपती त्यांना म्हणाला, त्यांच्या दर्शनाने तुम्ही अपरंपार कष्ट झेलावे आणि तोच मी साक्षात रूपात तुमच्या सन्मुख उभा आहे. तुमच्या स्तुतीने मला आनंद वाटला. हवा असेल तो वर मागा, मी तुम्हास देईन. तसे तुम्ही गायलेल्या स्तोत्राचे प्राप्तकाली व सावंतानी जो भक्त मनामध्ये पठण करत असेल सर्व पापे नष्ट होती. संतती संपत्तीने युक्त होऊन तो अंतिम मोक्ष पदाचा अधिकारी होईल. गणपतीकडून वर प्रसाद प्राप्त झाल्याने तिन्ही देवांना आल्यानंतर तिन्ही देवांना खूप अति आनंद झाला. ते म्हणाले, हे भगवान, आपण आमच्यावर प्रसन्न झाला तरी केव्हाही आपले विस्मरण होऊ नये असा वर आम्हाला द्या व त्याचबरोबर आमचे सृष्टीवरील कर्तव्य सुद्धा विस्तार करून सांगावे. आता त्यानंतर श्री गणेश काय म्हणतात आपण ते पाहूया. त्यांची नम्रवाणी पाहून गणेश गजानन त्यांना म्हणाला, तथास्तु, आणि माझ्या ठाई असलेली भक्ती अधिकच दृढ होईल. आता गुणाप्रमाणे मी कामे वाटून देत आहे. ब्रह्मदेवा, यापुढे सृष्टीचे निर्माण करण्याचे कार्य तुम्ही करावे. सृष्टीचे पालन आणि संहार मी अनुक्रमे विष्णू आणि श्री भगवान शंकराकडे सोपवतो आणि ही माझी आज्ञाच आहे. त्यासाठी आवश्यक असणारी शक्ती. श्री गणेश म्हणाले की तुमच्या गुणाप्रमाणे मी तुम्हाला कामे वाटून देत आहे. तर सृष्टी निर्माण करण्याचे कार्य ब्रह्मदेवा तुम्ही करावे आणि सृष्टी रक्षण करण्याचे कार्य अनुक्रमे श्री विष्णू आणि भगवान शंकर करतील. तर आणि तुम्हाला जे आवश्यक असणारी शक्ती आणि ज्ञान मी तुम्हाला देत आहे, असे म्हणून श्री गजाननाने त्यांना वेद, शास्त्रे, पुराणे यांचे ज्ञान दिले व इष्ट कर्तव्याच्या पूर्ततेसाठी सामर्थ्यही दिले. तर त्यावेळी सृष्टी निर्मितीच्या बाबतीत आपल्या कार्याविषयी अधिक विस्ताराने सांगावे असे ब्रह्मदेवांना विनंती केली. तेव्हा गजानन म्हणाला, ब्रह्मदेवा, तू जी सृष्टी निर्माण करणार आहेस तिला एक ब्रह्मांड असे म्हणतील व अशा अनंत ब्रह्मांडाचे माझ्या ठाई वास्तव्य आहे. माझ्या शरीरात प्रवेश करून तू त्याचे नीट अवलोकन केलेस म्हणजे तुझ्या कार्याची दिशा तुला सापडेल. असे म्हणून गजाननाने ब्रह्मदेवाला श्वास मार्गाने ओढून आपल्या हृदयात नेले व तेथील उंबराच्या फळाप्रमाणे दिसणारी असंख्य ब्रह्मांडे त्यांच्या नजरेस पडली आणि स्वतःच्या योग सामर्थ्याने त्यातील एकच ब्रह्मांड फळ फोडून श्री गणेशाने ते ब्रह्मदेवास दाखवले. त्यावेळी त्या फळातील सर्व सृष्टी ब्रह्मदेवाच्या दृष्टीत पडली व त्यानंतर ब्रह्मदेव, शंकर, विष्णू, इंद्रादिदेव, सूर्य, चंद्र, राक्षस, किन्नर, गंधर्व, मनुष्य, समुद्र, नद्या, पर्वत अशी पृथ्वी, तिच्यावर वास्तव्य करून असलेले द्विपाद, चतुष्पाद, जलचर, सरपटणारे प्राणी, उद्भज, जारज, स्वेदज आणि अंडज या चार प्रकारातून निर्माण झालेली कोटी संख्या असलेली जीवयोनी व 21 स्वर्ग व सप्त पाताळे अशी सर्व सृष्टी पाहून त्यांच्या आश्चर्यांना पारावार राहिला नाही.
तो अद्भुत चमत्कार पाहून ब्रह्मदेवाने दुसरेही अंडे फोडून पाहिले आणि तसाच प्रकार पाहून त्याची मती गुंग ब्रह्मदेवास काय करतोय ते सुचेना. ते अद्भुत दृश्य पाहत तेथेच थांबावे ही गणेशाची आज्ञा घेऊन बाहेर पडावे हे काही कळेना. त्याच दिग्मुख अवस्थेत श्री गणेशाची स्तुती आरंभली व हे सामर्थ्यवान देवा, गगनमंडळातील नक्षत्रे किंवा वाळूचे कण त्यांची गणती जशी अशक्य आहे, तदनंतर तुझ्या शरीरातील कोटी ब्रह्मांडांनी संख्याही अनंत आहे. तुझ्या कृपेने अचूक ज्ञान प्राप्त झाल्याचा आनंद इतका आहे की त्यापुढे स्वर्गही आणि मोक्षही तुच्छ वाटावा. तुमची ही विलक्षण निर्मिती पाहून काय करावे याचा निर्णय घेणे मला अशक्य आहे. माझे येथे राहणे वा बाहेर राहणे, प्रेम आणि हे माझे शरीर हे सर्व तुमच्या स्वाधीन आहे. मी तुम्हाला शरण आलो आहे. तुम्ही माझ्या दृष्टीने योग्य काय अयोग्य काय हे तुम्ही ठरवा. त्याची अवस्था पाहून गणेशाने आपल्या उदरातून त्यांना बाहेर काढले. त्यानंतर विष्णू व रुद्र यांनाही श्रवणमार्गे आपल्या शरीरात विश्वरूपाचे विराट दर्शन घडवले. हे पाहून गणेशाने झालेल्या दोघांनी आनंदाच्या ठिकाणी निद्रा केली. तर रामकृष्ण हरी श्रोते हो, आता आजच्या भागामध्ये आपण एवढेच घेऊ. आता उद्या ब्रह्मदेवाचे गर्वहरण हा सुंदर असा भाग आपण ऐकूया आणि तुम्हीही ऐकाल अशी मला आशा आहे. श्री गणेशाची कृपा तुमच्यावर कायम राहो. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.